नमस्कार सगळ्यांना, मी शिल्पा जाधव माझ्या YouTube channel Shilpa Jadhav food रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी माझ्या पद्धतीने गाजरचा हलवा कसा करायचा ते दाखवणार आहे. तर चला मग बघूया. इथे मी एका पॅनमध्ये दोन चमचे तूप टाकून घेते. हे घरचं तूप आहे. तूप छान झालं की याच्यात हे मी गाजर किसून घेतलेले आहेत. हे बघा, तुम्हाला किती लोकांसाठी करायचं आहे त्यानुसार तुम्ही गाजर घ्या. हे याच्यात आता आपण टाकून घेऊया. फ्लेम कमीच ठेवायची. याला छान तुपावरती गाजर परतून घ्यायचं आणि याला हळू फ्लेमवरच शिजवायचं, फ्लेम मोठी करायची नाही. हे थोडा टाइम कन्झ्युमिंग आहे, पण खायला तेवढंच हा खूप छान रुचकर बनतो. आपल्याला आता गाजर व्यवस्थित याचं पाणी पूर्णपणे निघून जाईपर्यंत गाजर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता याला छान आपण कमी फ्लेमवरती होऊ देऊया. इथे आता आपण चेक करून घेऊया की आपले गाजर व्यवस्थित झाले की नाही. हे बघा, आता हे आणखी याला व्हायला थोडा वेळ आहे. याला व्यवस्थित भाजल्याशिवाय याच्यात काही दुसरं करता येत नाही. एवढं छान सुगंध येतोय, गाजर भाजत आहेत तुपावर, तर मस्त सुगंध सुटलाय. आता याला आणखी व्यवस्थितपणे भाजून घेऊया. याची क्वांटिटी कमी होऊन जाणार तेव्हा समजायचं की आपले गाजर व्यवस्थित भाजले गेले आहे. हे आणखी व्हायला थोडं वेळ आहे याला व्यवस्थित, त्याला आणखी आपण भाजून घेऊया. आता हे बघा, इथे आपलं गाजर व्यवस्थित शिजले आहे. बघा, याची क्वांटिटी कमी झाली आहे, म्हणजे आपलं गाजर व्यवस्थित झालेलं आहे. तुपावरती बघा, आपण फक्त तुपावर याला छान परतलं. आता यात हे व्यवस्थित हा शिजलाय गाजर. आता याच्यात आपण खवा टाकून घेऊया.
याला पण छान गाजरमध्ये एकजीव करून घेऊया. हा पदार्थ खायला सगळ्यांचाच फेवरेट आहे, म्हणून याला लागणारी मेहनत सगळेच घेतात. आता याला छान मिक्स करून घेऊया आपण. खवा आणि गाजर हे छान एकजीव झाले पाहिजे. खवा आणि गाजर व्यवस्थित एकजीव झाले की हे असं दिसेल आपल्याला. हे बघा, हे छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे खवा. आता आपण याला थोडं साईडला करून घेऊया. आता थोडं एक चम्मच मी इथे बाजूला तूप टाकते. आणि हे ड्रायफ्रुट्स आहेत, तुम्हाला जे जे आवडतात ते ते ड्रायफ्रूट तुम्ही वापरू शकता. हे याच्यामध्ये थोडे परतून घेऊया आपण. हळू याच्यावरती हे छान परतून घ्यायचे. मी बदाम वापरले आहेत, काजू आणि वेलदोडे. तुम्हाला आणखी जे काही तुमच्याकडे आवडतीचे असतील ड्रायफ्रुट्स ते तुम्ही सगळे यूज करू शकता. आता ड्रायफ्रुट्स याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा किती छान ड्रायफ्रुट्स टाकल्यानंतर याला रंग बघा किती छान आला आहे, एकदम यमी वाटायला लागलं. हे ड्रायफ्रुट्स छान मिक्स झाले याचे आता मी गूळ टाकणार आहे. मी गाजरचा हलवा गुळाचा करत असते म्हणून मी गूळ वापरते. तुम्हाला साखर वापरायची असेल तर तुम्ही साखर वापरू शकता. याच्यात मी हा गूळ टाकून घेते. आता गुळाला आपण याला छान मिक्स करून घेऊया. आता आपलं हे थोडंसं लिक्विडमध्ये कन्वर्ट होईल. गूळ जसं जसं पातळ होईल हे सारण थोडं पातळसर होईल. गूळ चांगलं याच्यामध्ये मेल्ट करून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. गूळ व्यवस्थित झाला की याच्यामध्ये आता आपण वेलची पूड टाकून घेऊया.
आणि थोडं चिमूटभर मीठ. मीठ आठवणीने टाका, त्याच्याने याला एवढा सुंदर स्वाद येतो. आता याला छान मिक्स करून घेऊया. इथे बघ किती एकदम मस्त रंग आलेला आहे आपल्या हलव्याला. एकदम हा एकदम परफेक्ट झाला आहे आता. रंग, सुगंध एक नंबर वाटत आहे. व्यवस्थित गूळ आणि आपलं सगळे साहित्य व्यवस्थित एकजीव झालेले आहे, म्हणून बघा किती छान झालंय आता. तुम्ही माझ्या पद्धतीने गाजरचा हलवा करून बघा आणि कमेंट करून सांगा की माझ्या पद्धतीने तुम्ही केलं तर तुमचा गाजरचा हलवा कसा झाला. रेसिपी आवडल्यास Like, Share, Comment आणि सबस्क्राईब करा. आणखी कोणती रेसिपी तुम्हाला बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्थ रहा आणि मस्त खा. Thank you.